Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा निकाल घोषित झाला. त्यात महायुतीचे डॉक्टर तानाजी सावंत हे विजयी झाले. त्यानंतर आता कोणत्या गावात कोण पुढे आणि कोण मागे, गाव पुढाऱ्यांच्या गावात नेमके काय झाले यावर खल सुरू झाला आहे. मतदारांनी या गाव पुढाऱ्यांच्या गावात त्यांची काय पत आहे हे ईव्हीएममधून दाखवून दिले आहे. परंडा विधानसभा क्षेत्रात दुरंगी लढत झाली. यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत झाली. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच पुढारी आपापल्या गावातील आणि सर्कलमधील बूथनुसार मते आपल्या उमेदवाराला किती आहेत हे पाहत आहेत. काही जण तर म्हणत आहेत, माझं तर अमुक मतदान फिक्स होते, मग एवढे कमी कसे झाले याचे चिंतन करत आहेत. तर काही जण आमची अमुक अमुक एवढीच अपेक्षा होती, मात्र त्यामध्ये मोठी वाढ झाली आहे, अशी राजकीय गणिते सध्या गावागावातील रंगत आहेत. त्यामुळे गावागावातील पुढाऱ्यांचे गणित बिघडले आहे. विशेष म्हणजे चहा टपऱ्या, चौका चौकात, पारावर, शेताच्या बांधावर, फोनवर अशा चर्चा झडत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर कुठे कुणाला जादा मते पडली तर कुठे कुणाला कमी मते प्राप्त झाली. यात गाव पुढाऱ्यांच्या गावांमध्ये चांगली चुरस दिसून आली. काही गाव पुढाऱ्यांनी आपल्या उमेदवाराला आघाडी दिली तर काही गाव पुढारी आपल्या उमेदवाराला आघाडी देण्यात अपयशी ठरले. त्यामुळे एक प्रकारे या गाव पुढाऱ्यांची त्यांच्याच गावामध्ये किती चालतं हे सुद्धा कळून आले. परंडा विधानसभा मतदारसंघात काही ठिकाणी तर गावात ग्रामपंचायत निवडणुकीसारखे एक एक मतासाठी कार्यकर्ते काम करताना दिसले. कोणता पुढारी किती लीड देतो याकडे उमेदवारांचे लक्ष होते. त्या पद्धतीने पुढारी युवकांची फळी निर्माण करून आपल्या उमेदवाराला जास्त मतांची लीड कशी मिळेल याकडे गाव पुढाऱ्यांनी लक्ष दिले होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.